एक सिंपल प्रश्न आहे माझा, 1 कोटी रुपये दिल्यानंतर जर तुम्हाला कोणी दिले किंवा आले, लॉटरी लागली, काय करसाल 1 कोटीचे?
1 कोटी दिल्यास मी गप शेतात जाणार, रानात, गावात. आपापला बिझनेस म्हणजे सेट करणार आणि एन्जॉय लाईफ करणार. झंड जिंदगी का जॉब आहे, काही विषय नाही.
जॉब नकोच.
काय नाही गरज.
मुलींचे जे वडील आहेत त्यांची सरळ मागणी आहे, मला माझा जावई हा सरकारी नोकरदार असला पाहिजे.
मुलीचे मायबाप चुत्या झालेत बरं का, त्यांच्या पोरांचं काय खरं नाही आज, बरोबर आहे का? आणि त्यांनी जावाई करले आज, मला सांगा ना तुम्ही गव्हर्नमेंट जॉब.
म्हणजे जावई म्हणजे त्यांचा मुलगाच काय करत नाही.
मग बघा ना तुम्ही, बरोबर आहे ना ते. बरं, स्वतःचा मुलगा शेती करतो, ठीक आहे, आणि जावाई तुम्हाला गव्हर्नमेंट नोकर पाहिजे, कसं शक्य आहे? आज 10 जागा आहेत, लाखो फॉर्म आहेत तुम्हाला, शक्य आहे गोष्ट? मग प्रत्येकानं ह्यानं विचार केला पाहिजे ना, पॉप्युलेशन किती वाढलंय, जागा किती तुमच्या, बरोबर आहे का? आज ज्याला नोकरी त्याला देत नाही, तर ज्याला नोकरी प्लस शेती त्याला मुलगी भेटायली ना, बरोबर आहे का? प्युअर नोकरदाराला मुलगी भेटत नाही.
नाही भेटत.
हे बी खरं आहे ना?
हे बी खरं आहे.
मग शेती तुम्ही का महागाला, बरोबर आहे का? मग शेती तुम्ही का महागाला? मग तुम्ही जर महागा तुमचा हेतू असेल.